हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka masala cooking चॅनलमध्ये. आज आपण ब्रेडपासून दोन नाश्त्याचे छान पदार्थ बघणार आहोत. चला तर मग करूया. अगदी सोपे आहेत. मी चिरलेला बारीक कांदा, शिमला मिरची, टोमॅटो, काकडी आणि कोथिंबीर घेतली आहे. हवे असल्यास तुम्ही हिरवी मिरची देखील घेऊ शकता. मी इथे हिरवी मिरची नाही, चिली फ्लेक्सचा वापर करणार आहे. आता यातील थोडे थोडे सामान आपल्याला एका दुसऱ्या डिशमध्ये काढायचं आहे, बाकी उरलेलं दुसऱ्या डिशसाठी ठेवायचं आहे आपल्याला. मी दोन पदार्थ करणार आहे, त्यामुळे मी दोन ठिकाणी सामान डिव्हाइड करून घेते. अगदी झटपट तो लहान मुलांना खूप आवडतील असे नाश्त्याचे पदार्थ सकाळी घाई गडबडीत टिफिन देण्यासाठी देखील उपयुक्त आहेत, म्हणून नक्की ट्राय करा. आता त्यामध्ये मी पिझ्झा सॉस टाकणार आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार सॉस टाकले तरी चालतील. पिझ्झा सॉसनंतर मी थोडी मेयोनीज टाकणार आहे. एगलेस मेयोनी आहे बघा, खूप चविष्ट बनता, एकदा करून बघा. अगदी 15 मिनिटात दोन दोन टेस्टीचे सँडविच आपल्याला खायला मिळतात. त्यामध्ये एका डिशमध्ये थोड्या टोमॅटो सॉस टाकला आहे मी. हे छान एकत्रित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हेल्दी देखील आहे, आपण यामध्ये सगळ्या भाज्या वापरल्या आहेत. थोडं स्वादानुसार मीठ टाकायचं आहे. सॉसमध्ये देखील मीठ असतं, मीठ थोडं बेताने टाकावं. आणि थोडी चिली फ्लेक्स वापरणार आहे. हवे असल्यास तुम्ही इथे हिरवी मिरची देखील वापरू शकता, पण मी चिली फ्लेक्स वापरणार आहे. थोडं ऑरेगॅनो घेतलं आहे. इथे तुम्ही मिक्स हर्ब्स, ऑरेगॅनो काहीही वापरू शकतात. काळी मिरी पूड वापरली तरी छान लागतं. तो मसाला छान मिक्स केल्यानंतर मी दोन ब्रेडच्या स्लाइस घेतल्या आहे. एका ब्रेडच्या स्लाइसला मी हे फिलिंग लावून घेणार आहे. छान पसरून घ्यायचं आहे आपल्याला. वरतून काही सॉस वगैरे काही टाकायचा नाही आपल्याला. आणि वरून थोडं चीज टाकावं. चीजने मुलांना खूप आवडतात सँडविच, टेस्टला देखील छान होतात. मुलांना नाही तर मोठ्यांना देखील आवडतात. वरून दुसऱ्या ब्रेडची स्लाइस टाकायची आहे आपल्याला आणि दोन्ही बाजूनी छान बटर लावून आपल्याला खमंग रोस्ट करून घ्यायचे आहेत सँडविच. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात मला नक्की लाईक, शेअर, कमेंट करून सांगा. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीमध्ये काही त्रुटी असल्यास त्या देखील कमेंट करा, मी त्या देखील दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आता एका बाजूने बटर लावल्यानंतर आपण दुसऱ्या बाजूने देखील बटर लावूया. बटर लावून दोन्ही साईडने आपल्याला छान खमंग खुसखुशीत भाजून घ्यायचं आहे. इथे आपल्याला ओव्हनची देखील गरज पडणार नाही, खूप छान तयार होतात. मुलं देखील आवडीने खातात. आता साईड पलटी करून घेऊ आपण. बघा किती छान वास तर खूप छान अप्रतिम येतोय. तुम्ही हे तुमच्या आवडीच्या सॉसबरोबर सर्व करा.
असे बिना सॉसचे देखील छान लागतात ते, कारण की आपण मध्ये सगळे सॉस वापरले आहेत. तुम्हाला तुमच्याकडे जे अवेलेबल सॉस असतील ते तुम्ही वापरू शकतात. आता याप्रमाणे मी सगळेच ब्रेड स्लाइस छान तयार करून घेते आहे. अगदी 20 मिनिटात आपले दोन प्रकारचे ब्रेडचे छान नाश्ते तयार होतात, कमी साहित्यात बनतात. बघा किती छान दिसतंय, दिसायलाच इतके छान तर टेस्टला कसे छानच असणार ना. चला आता सर्व करून घेऊया आपण. मध्ये कट करून ब्रेड गार झाल्यावर शक्यतो कट करायचा आहे थोडा, त्याच्याने स्लाइस छान पडते. चला मंडळी सँडविच खायला. आता मी ब्रेडपासून दुसरा नाश्ता देखील दाखवणार आहे. मी 4 ब्रेडच्या स्लाइस घेतल्या आहे. तुम्ही या ठिकाणी ब्राऊन ब्रेड देखील वापरू शकतात, पण मी व्हाईट ब्रेडच वापरला आहे. आता ब्रेडच्या चारही स्लाइसला आपल्याला थोडी मेयोनीज लावून घ्यायची आहे. पिझ्झा सॉस, इथे चिली सॉस देखील वापरू शकतात तुम्ही, शेजवान सॉस देखील वापरू शकतात. त्यानंतर टोमॅटो केचप वापरणार आहे मी. चारही स्लाइसला आपल्याला छान सॉस लावून घ्यायचा, स्प्रेड करून घ्यायचा आहे. त्याच्यावरती हा पिझ्झा बनवणार आहे मी, मिनी ब्रेड पिझ्झा. अगदी छान बनतो, पिझ्झासारखीच टेस्ट होते, तुम्ही नक्की करून बघा. त्यावर थोडे मी चीज पसरून घेणार आहे. हे प्रोसेस चीज आहे, हवे असल्यास तुम्ही मोझरेला देखील वापरू शकतात. असे पदार्थ मुलांना कधीतरी खायला खूप आवडतात, म्हणून नक्की ट्राय करा. बाहेर खाण्यापेक्षा घरी हायजेनिक पद्धतीने तयार करून मुलांना देऊ शकता आपण. चीज छान स्प्रेड केल्यानंतर आपण त्या उरलेला कांदा ते टाकणार आहोत. आपण दोन ठिकाणी डिवाइड केलं तर त्यातील एक भाग घ्यायचा आहे. कांदा, काकडी, टोमॅटो, शिमला मिरची यावर टाकून घ्यायचं आहे आपल्याला. थोडी कोथिंबीर, इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाजीपाला टाकला तरी चालेल, पण नॉर्मली जे पिझ्झामध्ये असते मी तेच टाकणार आहे. मी तुम्हाला इथे एक सिक्रेट टिप्स सांगणार आहे. आपल्याकडे जर ओव्हन नसेल तर ओव्हनचं टेम्परेचर कसं करायचं गॅसवरती ते देखील तुमच्यावर मी शेअर करणार आहे. बघा तुम्हाला कसे वाटते माझी रेसिपी. हे छान पसरल्यानंतर त्यावर थोडी कोथिंबीर, सगळा भाजीपाला टाकल्यानंतर त्यावर आपल्याला पुन्हा एकदा चीज पसरून घ्यायचं आहे. चीजने सेम बाहेरच्या पिझ्झासारखी टेस्ट होते, म्हणून चीज अवश्य वापरायचं आहे आपल्याला इथे. चीज वापरल्यानंतर आपण त्यावर थोडं चिली फ्लेक्स टाकून घेऊया. चिली फ्लेक्स टाकल्यानंतर आपण त्यावर ऑरेगानो टाकणार आहोत थोडे. दिसायला जितकी छान दिसते, बेक झाल्यावर तर खूप छान होतात. आता त्याच तव्यावर मी सँडविच केलं, त्याच तव्यावर मी थोडं बटर लावून घेते आणि चारही ब्रेडच्या स्लाईस ठेवून देते. चारही ब्रेड आपल्याला छान ठेवायचे आहेत, मध्ये थोडी जागा ठेवायची आहे चारही ब्रेडच्या. चारही ब्रेडच्या साईज आपल्याला मध्ये थोडा गॅप ठेवायचा आहे. गॅस इथे माझा मंदच आहे, गॅसची फ्लेम कमीच पाहिजे आपल्याला. आता मध्यभागी आपण एक वाटी, छोटी वाटी ठेवायची आहे किंवा छोटं भांडं असेल ते घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आपल्याला. असे केल्यास सेम ओव्हनसारखा बेक होतो आणि वरून थोडं खोलगट भांडं ठेवायचं आहे आपल्याला झाकण. या प्रकारे 7 ते 8 मिनिटांनी मी पुन्हा खोलून बघितलं आहे. थोडे थोडे चीज मेल्ट होत आहे आपले. आता पुन्हा झाकायचं आहे. असे केल्यास ओव्हनसारखं टेम्परेचर निर्माण होतं आणि छान वरून चीज देखील मेल्ट होतं. तुम्ही नक्की ट्राय करा. माझी ही टीप तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आता जवळजवळ 10 मिनिटांनी आपला ब्रेड पिझ्झा तयार झाला आहे. बघा किती छान मेल्ट झाला आहे चीज. खूप टेस्टी होतो ब्रेड पिझ्झा. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. दिसायला इतका छान दिसतो आहे, अगदी झटपट होतो. आता आपण सर्व करून घेऊया. दिसतोय ना छान चीज, बघा किती छान मेल्ट झालं आहे आणि शिवाय ब्रेड देखील खालून करपला नाही आहे. आपण वाटीमध्ये पाणी ठेवलं त्यामुळे त्याचं टेम्परेचर छान ओव्हनसारखं झालं आहे. सर्व करून घेऊया. तुम्ही हवे असेल याचे कट देखील करू शकतात. तो हाताने छान इझिली तुटला तो. चीज बघा किती छान मेल्ट झाला आहे. आले ना मंडळी तोंडाला पाणी. चला तर मग चॅनल सबस्क्राईब करा माझे. या गरमागरम नाश्ता करून घेऊया आपण. Thanks for watching.